राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दावा केला आहे की लवकरच आता शिवसेनेला धनुष्यबाण भेटेल, त्याचबरोबर त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुद्धा घड्याळाचं चिन्ह भेटेल आणि त्यानंतर जे ajit pawar आणि eknath shinde यांचे आमदार आहेत त्यांच्या पुढे दोनच पर्याय राहिले, एक तर भाजपमध्ये आपला पक्ष विलीन करा, नाहीतर राजीनामा द्या आणि पुन्हा निवडणुकीला सामोरे जा. भाजपने सुद्धा त्यासाठीच ज्या ठिकाणी दादांचे आणि एकनाथ शिंदेचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जे 2 नंबरला उमेदवार राहिले होते महाविकास आघाडीचे, जसे भोरमध्ये संग्राम थोपटे, त्याचबरोबर पुरंदरमध्ये संजय जगताप यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे. जर निवडणुका झाल्या तर हे उमेदवार तयार आहेत. त्यामुळेच भाजपने एक दृष्टीने दादा आणि एकनाथ शिंदे यांचा काटा काढायचा प्लॅन केला आहे. प्रवीण दरेकर जे भाजपचे प्रवक्ते आहेत त्यांनी यावर टिप्पणी करताना रोहित पवार यांची खिल्ली उडवली. त्यांना म्हटले की अजून तुम्ही नवीन आहात राजकारणात, अजून बरेच तुम्हाला राजकीय उन्हाळे पावसाळे बघायचे आहेत.